आणि आता बातमी आहे विरारमधून. विरारच्या शिरसाड येथे हिट अँड रनची घटना घडलेली आहे. अंबाडी महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. रिक्षा आणि चारचाकी गाडीला धडक, तर रिक्षा चालक गंभीर जखमी झालाय. सातीवलीच्या खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर विरार शिरसाड अंबाडी महामार्गावरती एका ट्रकने रिक्षाला जोरदार धडक दिली. त्यात रिक्षाचा चेंदामेंदा झालाय. त्यात रिक्षा चालक गंभीर जखमी झालाय. तर वसईच्या खासगी रुग्णालयात त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार त्याच्या जीविताला धोका असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर या कारला धडक दिल्याने त्यातील प्रवाशांना प्रवासी किरकोळ जखमीही झालेत आणि या अपघातामुळे अंबाडी रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालंय.
ही रिक्षा शहरामधली, विरारमधली आहे. ही सीएनजी भरण्यासाठी पारो इथे जात होती. या भरधाव वेगाने आयवा भरधाव वेगाने त्यांचा कंट्रोल, त्यांना त्यांचा नियंत्रण कंट्रोल होत नाही ते त्यांना चालवणं, आणि भरधाव वेगाने जाऊन त्यांनी ते चिरडले गेले. ड्रायव्हर आता हातपाय तुटले आहे ड्रायव्हरचे. हा मरण्याची शक्यता म्हणजे ड्रायव्हर हा जगेल नाही जगेल सांगू नाही शकत. आणि नेहमीच या रोडला अपघात होतात. मागे सुद्धा एक मुलगी चांदी इथे सुद्धा एक मुलगीला चिरडले गेली, ती सुद्धा जागीच मेली.
माझं नाव रोमा विश्वास. मी राहते वाकोला सांताक्रूजला. आम्ही वाड्याला जात होतो, तर इथे आम्ही इथून जाताना अचानक तो ट्रक जो आहे त्याने एकदम अचानक आपटला. जोरात एवढा इम्पॅक्ट झाला त्याचा, दोनदा आपटला, एकदा मागच्या बाजूला आणि सेकंडदा पुढच्या बाजूला. काच पूर्ण तुटून माझ्या अंगावर पूर्ण गाडीत काच आहे. मला खरचटलं आणि मुका मार लागला.